नमस्कार मंडळी, Rajshri Marathीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Ilu Ilu हा सिनेमा 31 जानेवारीला आपल्या भेटीला येतो आहे आणि या सिनेमाचा टीजर आम्ही पाहिला. खूप ग्लॅमरस आणि ग्लॅमर म्हटल्यावर एक अभिनेत्री नेहमीच लक्षात येते ती म्हणजे Mira Jagannath आणि तशीच ग्लॅमरस आज ती दिसतीये. खूप स्वागत मीरा, कशी आहेस?
छान, मस्त.
Ilu Ilu म्हटल्यावर ना, इलू का मतलब I love you आहे ना. <laughs> तर जेव्हा तुला कळलं Ilu Ilu आपण हा असा सिनेमा करतोय, खरं तर अनेक सिनेमे तुझ्या पाईपलाईनमध्ये आहेत, येरे येरे पैसा थ्रीसुद्धा आहे, त्यात हा सिनेमा, काय सांगशील, काय होती ही जर्नी आणि केव्हा ठरवलंस की आपण ह्या प्रोजेक्टमध्ये इन होतोय?
ॲक्च्युली मला अजिंक्यचा जेव्हा फोन आला, त्यांनी मला स्टोरी सांगितली. मी त्या क्षणाला मी म्हटलं मी 5 मिनिटात तुला सांगते, कारण त्यावेळेस ऑलरेडी मी शूट करत होते. मी थोडाही वेळ न घेता त्याला लगेचच होकार देऊन टाकला आणि लगेच आमचं शूटही चालू झालं. त्याच्यानंतर जसं बाकीच्यांनी सांगितलं, त्याचा ॲक्सिडेंट झाला, मध्यंतरी खूप गोष्टी झाल्या, चेंजेस झाल्या त्याच्या आयुष्यामध्ये आणि त्याला बॅकग्राऊंड म्युझिक आवडत नव्हतं, काही सीन आवडत नव्हते, तर याच्यामुळे ना खूप वेळ चालला होता. आणि माझ्यासाठी असं होतं की हा माझा पहिला मूवी आहे आणि तो मी मनापासून इतका केला आहे आणि म्हणजे रोल वेगळा आहे, नेहमी ज्या पद्धतीत मला लोक पाहतात विलनच्या भूमिकेमध्ये तशी मी नाही दिसत आहे. सो मला खूप जास्त अपेक्षा होत्या या मूवीकडून आणि मी खूप जास्त थांबले या मूवीसाठी. आणि पण मला असं वाटतं की अजिंक्यनं जो काही वेळ घेतला आहे त्याला म्हणजे तोड नाही आहे असं मला वाटेल, कारण पहिलाच मूवी आणि त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने केलेला आहे. तुम्ही आता टीजर पाहिलेला आहे, गाणं पाहिलं आहे, सो त्याच्यावरती अगदी डोळे बंद करून मी विश्वास ठेवलेला आहे, याचं मलाही कौतुक वाटतंय माझं.
पण आहे ना, अभिनेत्री म्हणून तुझं कौतुक, कारण का नेहमी आपल्याला असं वाटतं की पहिला सिनेमा आहे तर आपल्या हिरो आपल्याला तसा असावा, पण एक अभिनेत्री म्हणून आहे ना चॅलेंजेस आपल्याला येत असतात आणि कोणतीही भूमिका कमी नसते, तर त्यासाठी तुझं कौतुक. पण जेव्हा तुला स्क्रिप्ट कळली की अशी अशी स्टोरी असणार आहे, अभिनेत्री म्हणून कोणत्या अँगलनी तू विचार?
प्रत्येकाचीच इच्छा असते की मुंबईमध्ये येणं, काम करणं आणि हिरोईनसारखं पल्लू उडणं वगैरे हे सगळं माझ्याही होत्या. पण त्याच्यानंतर ना मी जास्त भर दिला माझ्या ॲक्टिंगवरती किंवा मला छोटा रोल चालेल पण तो किती महत्त्वाचा आहे मी त्याच्यावर जास्त भर देते. सो मी त्याच उद्देशाने या मूवीला होकार दिला आणि जसं सांगितलं त्यांनी श्रीकांत यादव आहेत अपोजिट. ऑफकोर्स श्रीकांत सरांना मी खूप आधीपासून पाहते, त्यांचं काम खूप सुंदर आहे, खूप सिनियर आहेत ते. सो त्यामुळे म्हणजे मी खुश होते, अच्छा वनिता ताई आहे, वीणा जामकर आहेत. मला वीणा ताईसुद्धा खूप प्रचंड आवडते, ती काम करते म्हटल्यावर तर मग मी म्हटलं ओके, सो मी करणार आहे. आणि या दोघांबरोबर स्क्रीन शेअर करणं म्हणजे वा.
आणि टेलिव्हिजन तू गाजवलं आहेसच, पण कधी परत एकदा घरात येतेस, परत एकदा टेलिव्हिजनवर दिसणार आहेस का आम्हाला, त्याबद्दल काय?
लवकरच असं तरी नाही म्हणू शकणार मी आत्ता, पण काही लाईनअप आहेत गोष्टी, मूवीज आहेत, वेबसिरीज केलेल्या आहेत, त्या सगळ्या 2025मध्ये कदाचित रिलीज होतील. मग जसा वेळ मिळेल, टेलिव्हिजन माझं घरच आहे, ते मी कधी सोडणारच नाही, पण थोडासा आत्ता गॅप घेऊन करेन.
जसं म्हणाले की 2025 तुझं वर्ष असणार आहे, त्यासाठी ऑल the best. आणि आम्हाला काय सांगतील, खूप ग्लॅमरस दिसतेस, काही राज वगैरे प्रेक्षकांसोबत शेअर करायला आवडतील का? वर्कआउट वगैरे सगळं?
हो. काही महिन्यांपूर्वी हे बोलली नसतेस कदाचित तू. बट येस, आता मी खूप मेहनत करते आहे. ये रे रे पैसा करते आहे. त्याच्यानंतर मी अजून वेबसिरीज करते आहे. त्यामुळे मला त्यांनी सांगितलं, मीरा थोडंसं आता वजन कमी कर. सो त्यानंतर मग मी योगा, जिम, खूप महत्त्वाचं म्हणजे डाएट हे फॉलो करते आहे. येस.
स्वतःची फर्मही ओपन केली आहेस आणि तू म्हणजे तारेवरची कसरत होती आहे, पण तरी ऑल the best सगळ्यासाठी. 2025 तुझं वर्ष असेल, ऑल the best. आणि प्रेक्षकांना इलू इलूसाठी काय अपील करायला आवडेल?
31 जानेवारीला चित्रपटगृहामध्ये इलू इलू येतोय आणि सगळ्यांनी तो मूवी पहा आपल्या इलू इलू पार्टनरसोबत.
इलू इलू पार्टनर तू म्हणालीस, असं इलू इलू कॉलेज स्कूलमध्ये घडलं होतं?
नाही ना, तेच तर. काय होतं ना, स्कूलमध्ये असताना मागे जेव्हा मुलं लागतात तेव्हा भीती वाटते. सो माझं I think स्कूलमधलं ते त्याच्यातच गेलं की असं वाटतं, अरे बापरे, आपण काही चूक केली आहे का म्हणून हे मागे आहेत. पण आता असं वाटतं यार, तो एक्सपिरियन्स पुन्हा नाही आता घेता येणार. सो हे मी मिस करते.
सिनेमाच्या निमित्ताने मिळाला एक्सपिरियन्स.
नक्कीच, नक्कीच, अगदीच. हो.
Thank you Mira आणि all the best.
Thank you.